पोलिसांनी वकिलास उचलून नेण्याचा प्रकार. विटा येथील वकील विशाल प्रकाश कुंभार यांना पोलिसांनी त्यांच्या निवासस्थानातून उचलून नेऊन पोलीस ठाण्यात बसवून ठेवल्याचा प्रकार घडला आहे. विशाल कुंभार व त्यांच्या कुटुंबियावर अन्याय झाला असल्याने यातील संबंधित दोषी पोलिसांना निलंबित करा या मागणीसाठी काल वकिलांनी सांगली पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हा अधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढून पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. यातील संबंधित पोलिसांनी विशाल कुंभार व त्यांच्या कुटुंबियांना पोलिसांनी अरेरावीची भाषा वापरून अर्वाच्य शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाला आहे. पोलिसांकडून व वकिलांकडून सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित होत असल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. हा प्रकार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास सहा ते सात पोलीस लोकसेवक कर्मचारी यांच्याकडून घडला आहे.
तरी सुद्धा त्यांना मुद्दामून अक्षरशः अश्लील शिवीगाळ करत पोलिसांनी त्यांना आणले. तो हात झटकला त्यावेळी ते सगळे जे काही ती पावडर आहे त्यांच्या थोडीशी नाकात आणि तोंडात गेलेली आहे. तर काय हे ह्या ह्या घटनेचं गांभीर्यच लक्षात घ्यायला पोलीस यंत्रणा तयार नाही. हे त्यांच्या कर्तव्याचा भाग नाही आहे. हे सगळं करत असतानाच त्यांनी मर्यादा ओलांडल्या. हे वारंवार सांगून सुद्धा अक्षरशः ह्याच्यावर पांघरून घालण्याचं काम सगळे वरिष्ठ अधिकारी करतायत.
घर असल्यामुळं त्या ठिकाणी त्या आरोपीचं जाणं येणं असतंय, जाणं येणं असतंय. त्याच्याबद्दल माहिती या पोलिसांना मिळाल्यामुळं त्या ठिकाणी पोलीस रात्री अपरात्री कुंभारवाडा विटा असा दिलेला, पण त्या ठिकाणी पोलीस रात्री अपरात्री येऊन तिथं सेल्फी काढून त्या ठिकाणी नेहमी जातात. जात असताना हॉर्न वाजवत गाडीवरून येणे जाणे हे नेहमी चाललेलं असतं. त्याबाबत बऱ्याच वेळा कुंभार वकिलांनी त्यांना सूचना दिल्या की बाबा तुम्ही हे कृत्य करू नका, तुमचं काय काम असेल तुम्ही या शांततेत पार पाडा आणि तुम्ही इथून जावा. कारण त्यांचे वडील जे आहेत ते मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक आहेत, ते पंच्याहत्तर ते ऐंशीच्या वर वय आहे त्यांचं, वयोवृद्ध घरी लोक आहेत, त्यांना डिस्टर्ब होतोय, आजूबाजूच्या लोकांना डिस्टर्ब होतोय असं वारंवार सांगितलं. तरी देखील त्या दिवशी तीच अवस्था त्यांनी केली. ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेस त्यावेळेस तरी जास्त दंगा झाला म्हणून कुंभार वकिलांचे वडील बाहेर येऊन पोलिसांना समजावून सांगत असताना त्यांनी त्यांना अरेरावीची भाषा केली, तुमच्या शेजारी तडीपार राहतोय, तुम्ही त्याला प्रोटेक्शन देताय आणि आमच्या तपासात तुम्ही अडथळा आणताय, या स्वरूपाचं त्यांना बोलल्यानंतर त्या ठिकाणी कुंभार वकील मध्ये गेले. त्यांची पोलिसांशी चर्चा झाली. पोलिसांना ते समजून सांगत असताना पोलीस ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. उलट पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुम्ही या आरोपीला पाठीशी घालताय, तुम्ही शेजारी आरोपींना का राहून देताय? आता शेजारी कुणी राहायचं काय राहायचं ते ज्याचा त्याचा हक्क आहे, अधिकार आहे. म्हणून त्या त्या ठिकाणी जर आरोपी येत जात असेल तर त्यामध्ये यांचा दोष नाही ना. असं असताना त्याच्यावरती त्या ठिकाणी समजावून सांगत असताना त्यांना शिवीगाळ केली. शिवीगाळ करत असताना त्यांनी त्यांचं रेकॉर्डिंग करायचा प्रयत्न केला. रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांच्यावर अंगावरती जाण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला. अंगावरती जात.